gavchagondhal सगळ्यात भारी. gavchagondhal सगळ्यात भारी.
नमस्कार रसिक मायबापो, rekhafilmproduction प्रस्तुत gavchagondhal या मराठी वेब सिरीजच्या टीम तर्फे आपणा सर्वांना विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार रसिक मायबापो, rekhafilmproduction प्रस्तुत gavchagondhal या marathicomedy वेब सिरीज वर आपण भरभरून असे प्रेम करत आहात. असेच तुमचे प्रेम व शुभ आशीर्वाद आमच्या पाठीशी खंबीरपणे राहू द्या. आणि आज आपण काही तांत्रिक अडचणीमुळे आपल्या चॅनलवरती प्रोमो पाहू शकणार नाहीत. तोच प्रोमो आपण संध्याकाळी ठीक 8 वाजता सोडणार आहोत. तर आपला प्रोमो संध्याकाळी ठीक 8 वाजता येईल, तो पहा आणि तुमचे प्रेम व आशीर्वाद असेच आमच्या पाठीशी राहू द्या, हीच विनंती. आणि जर अजूनही कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला मात्र विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना आमच्या टीम तर्फे विजयादशमी म्हणजे दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.